नमस्कार, मी अक्षता तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे आमच्याकडे कुमारिका पूजन. ते मी दरवर्षी करते, तसं ह्या वर्षीही केलं आहे. तर चला तर तुम्हाला मी दाखवते कसं म्हणजे आमच्याकडे कसं केलं जातं कुमारिका पूजन.
काय
शुभ्रा अशी तोंड कर इकडे समोर.
मला
हां
माऊ,
हो,
आपल्याकडे आता देवी बाप्पा येतात.
हे बघ थोडं साधन पाय पुढे कर, पुढे कर.
ओय! थंडी वाजते.
देवला काय बोलते, थंडी वाजते. पप्पा.
पप्पा आले, काय करते?
परी पाय दे, परी
तू सगळे गेले देऊ, तू सगळे गेले. तूच आहे, तू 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 आहे. सगळे फिश गेले. कुठे टाकून गेले? ए कुठे कुठे मेले?
धर परी इकडे.
मेले पार्टी हो गई. बोलू नको काय. पार्टी. पाणी आहे, पाणी.
गप ग.
हा
ए माऊ, सगळ्यांना टीका लाव.
हो हो लावते गो. हे घे.
साची.
सची पाय दे.
लास्ट टाइम साची छोटी होती.
हम्म.
लास्ट टाइम मी छोटी होती.
हो बाई.
हो ग.
हे पण What is this?
What is this? कोंबडीचे पीस.
कोंबडीचा पीस.
ए माऊ,
हो, ती बोलली देऊचं नाव घेतलं की.
चिंटूला साचीला चिंटूला फुलू.
हा पप्पाला घालायचे,
नाही, साचीला घालायचं.
पप्पाला घालायचे.
पप्पाला कशाला?
आता इथे पप्पा लावायचा,
हो.
मग पप्पाला असं वरती फुलं घालायचं.
साची फोन कुठे ठेवलेस?
काय काय माऊ?
हा बशा बशा भेटलं.
अरे पडलंय. माऊ मेहंदी लाव.
हा लाव ना.
लाव म्हणजे लाव म्हणजे लाव म्हणजे लाव. गंमत गंमत माझी
पाय पड.
माझी गंमत गंमत माझी.
बडबडते काय करू?
हाय माऊ,
सी उल हे.
मला विचार आणायचं आहे का?
हा,
माऊ
हो.
माझा हेल्मेट घेऊन आला मी.
गप गप.
हा अजून आणला तुला मी.
मला दे मग तो आणि तू हा घे.
कुठे?
हॅलो, देव आणि मनूला आणू
वाव, मला मी बघलं बघलं म्हणजे बघलं म्हणजे बघलं.
का? मंजिरी, देवतनू, देव, मनू, साची.
अगं तू किती बोलते म्हणजे किती बोलते म्हणजे किती बोलते.
हा झाले.
तिलाच नाही.
झाले. बरं ठीक, मग ती येणारच आहे. हा चल. होय होय. हो ना, आता सुरू आहे. मग इथे वेळ लागतो.
देऊ तुला केळं दिलं मी आहे ना.
बाय.
हम्म.
मला नाही.
आणि हे काय माऊ, हे काय?
खाऊ आहे.
बनाना आणि orange.
Okay, thank you.
Orange आता करा. पावर नाही, पावर.
पॉवरशिप.
कसली?
तुम्हाला जर हा कुमारिका पूजनचा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा आपण असंच भेटू एका नवीन video. Take care and bye.